मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या माहोलमध्ये वावरत असतो, म्हणून आजही सकाळपासून काही दारू नाही प्यायलेलो. नाही नाही
मला पण व्यवस्थित आहे.
आज मला चेअरमनने विषय खूप असं काही सांगितलं आहे की अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आल्यानंतर समाधानाने कसं जगता येतं या बारा पायऱ्यांच्या आचरणामुळे, असं मला समजलेला विषय आहे. बरोबर आहे का?
हो हो.
काय झाले तुम्हाला सांगतो, मी दारुडा आहे म्हणजे काय आहे, तर माझं नुसतं दारू पिणे हा प्रॉब्लेम नाही आहे. माझ्या व्यक्तिमत्वात असा काहीतरी बदल झालेला आहे, हे खरं आहे बरं का. आणि तो बॉर्न अल्कोहोलिक आहे मी. म्हणजे काय झाले तर दारू नंतर आली आयुष्यात, पण पहिल्यापासनं मला स्वैराचाराने वागायचं, दुसऱ्याचा विचार न करता वागायचं. त्याला काय झाले, मी आहे ना असं काहीतरी डोक्यात, आणि त्यामुळे पहिल्यापासनं कॅज्युअल अप्रोच असल्यामुळे मी बहकत गेलेला मुलगा आहे. बहकत गेलेला मुलगा म्हणजे मी शाळेत जात नव्हतो का? जात होतो. अभ्यास करत नव्हतो का? करत होतो. मी पास होत नव्हतो का? पास होत होतो. पण एखाद्या याच्यामध्ये मार्क कमी पडले विषयात, तर हळूच त्या मार्कांमध्ये ॲडजस्टमेंट करून मग वडिलांची सही घ्यायला जायचो मी. म्हणजे लबाडी हा विषय जो आहे ना, हा माझ्या अंगात तेव्हापासून आहे बघा. मग पुढे काय कॉलेजमध्ये गेलो, मग काय सिगरेटी ओढायला लागलो. मला कळत होतं सिगरेटी ओढणं हे चांगलं नाही आहे, आपल्या घरी आवडणार नाही. मग त्याच्यावर ते विजयलेले सुपारी खाऊन जायचं. म्हणजे तेव्हापासनं मी मला कळत असलेल्या चुकीच्या गोष्टी करत होतो आणि त्याच्यावर पांघरूण घालत होतो. दारूनंतर आली माझ्या आयुष्यात खूप. पण धूर्त कावेबाज आणि घोटाळ्यात टाकणारा हे जे इथं बोललं जातं ते ओरिजिनल आमची हार्डडिस्कच क्रॅक झालेली आहे खरं सांगायचं तर. मग पुढं काय झालं तर पुढे मित्रांच्या संगतीने म्हणा, त्या किर्लोस्करमध्ये नोकरीला होतो तेव्हा टुरिंग असायचं, त्या सगळ्यामध्ये दारूची ओळख झाली.
दारूने काय झालं माझ्या बाबतीत तरी, मी अगोदर निर्लज्ज होतोच. निर्लज्जपणा कशाला म्हणतात? ज्या गोष्टी माझ्या मनाला आपण करत असताना लाज वाटते आणि त्या उघडकीस येऊ दे येणार कशा नाहीत याची आपण काळजी घेतो, तरीसुद्धा त्या करत राहतो, त्याला निर्लज्जपणा म्हणतात. नाही, मी सराईत सराईत झालो होतो आणि त्यात ती क्वार्टर आली हातात. आमच्या वेळी नाईन्ट्या नव्हत्या. आणि मग ती क्वार्टर आली, अगोदर पेग आला, पण ते चतुर चपळ आणि चाणाक्ष असल्यामुळे पेग is not economical असं लगेच आलं लक्षात माझ्या. म्हणजे पैसे वाचवण्यासाठी दारू पिऊ नये ही अक्कल नाही आली मला. Peg system is not economical, आपण क्वार्टर सिस्टीमवर बसू. म्हणजे मला व्यवहार कळलाच नाही. मी दारुडा आहे म्हणजे काय आहे, मला काही कळत नाही हे सुद्धा मला कळलं नाही, कारण I was under impression मला सगळं कळतंय. आणि नुसतेच खांदे उडवून बोलायचं, खोटं खोटं हसायचं, डोळे मिचकवायचे, शायनिंग करायचं, दुसऱ्याला बोलू द्यायचं नाही. असल्या याच्यामध्ये माझं सगळं जीवन जायला लागलं. आणि त्या चक्रव्यूहात मी अडकत गेलो बघा, मीच निर्माण केलेल्या कोळ्या कोळ्याच्या जाळ्यासारखं असते ते. कोळीच शेवटी त्या जाळ्यात अडकतो आणि उपाशी पोटी मरून जातो, कारण त्या जाळ्यात त्याचं सावज कोणी येत नाही. मीच विणलेल्या जाळ्यामध्ये मीच गुंतत गेलो. हाल झाले, त्याचं वर्णन मी करणार नाही कारण आत्ता तो विषय नाही. पण बुडत्याला काडीचा आधार म्हणतात तसं मला या एएची ओळख झाली. तुम्हाला जशी कोणीतरी सांगितलं की इथं जा तुझा बरं होईल, तसं मी इथं यायला लागलो. आणि पहिल्या दिवशी माझ्या मनाला थकलो होतोच, फाटली होतीच सगळीकडनं. हे आता खरं सांगायचं ना तर इन ऑल रिस्पेक्ट फाटली होती, तुम्हाला सांगतो. म्हणजे कुटुंब नकोसा झालो होतो, वडील खूप म्हातारे झाले होते, म्हणून त्यांनाच उठता येत नव्हतं, त्यामुळे त्यांनी मला हाताला धरून घराबाहेर काढलं नव्हतं. मी जे म्हणलं ना निर्लज्ज, मी म्हणायचो मला कुठं वडिलांनी अजून घराबाहेर काढले.
मी म्हणायचो महाराष्ट्र बँकेने अजून कुठं माझ्या फ्लॅटला कुलूप लावले, सराईत हो. त्यामुळे का नाही लावलं महाराष्ट्र बँकेने तुझ्या फ्लॅटला कुलूप, ह्याचा विचारच केला नाही मी आयुष्यात कधी. खरं कारण असं होतं की माझा फ्लॅटच नव्हता. अरे कशी एवढी बॅरलने दारू पितो तू, काम धंदा नाही करत बेटे, बापाच्या घरात आयुष्य गेलं तुझं, आणि तू काय सांगतो बँकेने फ्लॅटला कुलूप नाही लावलं. म्हणजे अक्कल नसणे हा पार्ट मी माझ्याबद्दलचा सांगतोय. अशी सगळी मानसिकता मी घेऊन इथं आलो होतो. माझी कुठं बाय बायको सोडून गेली आहे. अरे बायको तुझी साडेतीन महिने झाले बोलत नाहीये तुझ्याशी. इथं एक वाक्य ऐकलं आणि ते पटलं मला. तुला जरी वडिलांनी किंवा बायकोनी घराबाहेर काढलं नसलं तरी त्यांनी मनाबाहेर कधीच काढलेलं आहे. शाळेला म्हणलं खरं आहे राव हे, प्रभावी बोलतात इथं लोक. म्हणलं हे असंच पाहिजे. एका शब्दात सांगायचं ना तर माझ्यासारख्याला आहे ना त्या सर्कसमधल्या रिंग मास्टरसारखा कोणाच्या तरी हातामध्ये इलेक्ट्रिकचा हंटर दिला पाहिजे हरिभाऊ. मी माझं मला सुधारायचं असेल तर तो हंटर काय काम करतो, माझी वेळ झाली की थांबायला सांगा मला. तो इलेक्ट्रिकचा हंटर काय काम करतो? काडकन आवाज करतो मोठा. तो आवाजच एवढा मोठा असतो की कसलंही जनावर असू दे बिचकून परत त्या स्टूलावर जाऊन बसलं पाहिजे. त्याने सांगितलं चल आतमध्ये की पिंजऱ्यात गेला पाहिजे. जखम होत नाही, पण त्या शब्दाचा किंवा त्या आवाजाचा धाक त्या जनावराला असतो. तसा धाक मला एच्या मीटिंगमध्ये शेअरिंग ऐकून ओल्ड टायमर्सचा वाटायला लागला. त्याचं कारण आत्ता तुम्ही जे बघताय ना तसंच मी समोरच्याच्या नजरेत नजर घालून शेअरिंग ऐकायला सुरू केलं. आपण जेव्हा समोरच्याची नजरेला नजर देऊन शेअरिंग ऐकतो ना तेव्हा ती लँग्वेज ऑफ हार्ट आपल्या मनाला भिडते आणि मग त्यातल्या भावना नेमक्या समोरच्याच्या मनापर्यंत पोचतात.
आणि मग काय भानगड आहे किंवा तो जो चटका बसतो की नाही तो तेव्हा बसतो. अदरवाईज मग त्या देवळामध्ये कीर्तनाला बायका पण जातात ना, वाती वाळायला बसतात. आता घरी गेल्यावर काय भाजी करायची विचार करतात. इथं जे मी आलोय ना, इथं मी माझा जीव वाचवायला आलोय, इथं मी कुटुंब वाचवायला आलोय. मी समाजापासनं लांब गेलो होतोच. अहो खूप वर्षांनी मी शाळेतल्या ग्रुपमध्ये मित्रांच्यात गेलो तर त्यातल्या सात आठ जणांनी मला विचारलं, आर तू आहे होय अजून? कारण त्यांनी मला लावून रस्त्याने फिरताना बघितलेलं आहे. आणि मी त्या स्टेजला असा होतो की आता हे उडणार. पण मला ह्याची जाणीव कुठं झाली? एच्या मीटिंगमध्ये आल्यावर झाली. हे काय झालं रे नेमकं? नुसत्या मीटिंग करून झाली का? तर नुसत्या मीटिंग करून कळलं मला, ऐकू आलं, मनात विचार आले. मनात विचार यायचे बरं का राजू, तरी बरं असं असं झालं नाही म्हणून वाचलो राव आपण, मग बाकी ते देवाची कृपा वगैरे वगैरे बोलायलाच लागलो मी. म्हणजे बोलायला पोपटच असतो ना आपण, बोलायला पोपट. मोहन तू बोलतो कसा हे महत्वाचं नाहीच आहे, मोहन तू वागतो कसा हे महत्वाचं आहे. आणि पण आता मी पितोय का, हे जे वाक्य होती ना माझी नवीन असताना, तेव्हा एकदा माझ्या हातामध्ये ते सगळे घेतात म्हणून बिग बुक घेतलं होतं मी तेव्हा, सगळे घेतात म्हणून मी ट्वेल्व बाय ट्वेल्व घेतलं होतं. मधनं मधनं कधीतरी ढोंगीपणाने वाचायचो. पण अशीच एकदा म्हटलं चायला हे काय चाललंय ते बरं नाही चाललं, कारण दारूही प्यायचीच नसते हो खरं सांगायचं तर. खरं सांगायचं तर दारू प्यायचीच नसते. आपण चुत्या होतो म्हणून दारू पित होतो. मग आता दारू पित नाही तर काय करायचं? तर आता आपलं लाईफ सुधारायचं. मग लाईफ सुधारायचं म्हणजे काय करायचं? मला कळत होतं त्याप्रमाणे पैसे कमवायचे. बायकोचे दागिने विकले होते ते सगळे मिळवायचे परत. घरातल्या चांदीच्या भांड्यांना बाजार दाखवला होता ते सगळं आणायचं परत. Everything I use to count in terms of money. फक्त पैशातच सगळं मी मोजत होतो.
ह्या सगळ्या भानगडीमध्ये मला एनी शिकवलं, तू स्वतःवर प्रेम करायचा विसरलायस. पण आता मी पितोय का? काय झालं की मी आपलं मी आता पितोय का? अरे म्हणले, स्वतःवर प्रेम करायची एक पद्धत असते स्वतःची. तू मुलावर प्रेम करतो का रे म्हणले? तर म्हटलं हो करतो. म्हटलं म्हणजे काय करतो? काय करतो म्हणजे त्याचे लाड करतो. अजून काय करतो? ठेवा तिथं जरा मी घेतो. अजून काय करतो? काही नाही, त्याचे लाड करतो, त्याला खायला प्यायला देतो वगैरे वगैरे. आणि काय करतो? म्हटलं तो चुकला तर रागवतो. म्हणजे तू स्वतःला कधी रागवलाय का रे आत्तापर्यंत? म्हटलं स्वतःला नाही रागवलो. का नाही रागवला? याचा अर्थ तू स्वतःवर प्रेम करत नाही. असं कसं म्हणताय तुम्ही? तसं नाहीये म्हणले. तुला या बारा पायऱ्या एनी त्यासाठी दिलेल्या आहेत. तुझं खरं कसं चाललेलं आहे, तुझ्यात काय बदल व्हायला पाहिजे आहेत, तू कोणत्या गोष्टींना जबाबदार आहे, तुला भावना हाताळता येत नाहीत, भावना हाताळता येत नाहीत, रडू नको. रडायला काय झाले? मग आता काय करू म्हणलं, वाच हे. आपल्यासारख्याच्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये व्यवस्थित दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरची उत्तरं दिलेली आहेत. नाही मग तुम्ही सांगा ना. मी नाही सांगणार म्हणले, कारण मला काय माहिती आहे का, मला सगळं पाहिजे ना ते यांनी चमच्यानी भरवायला पाहिजे आणि मग मी गुटगुटीत होणार. होट म्हणले, स्वतः मिळवायचं असतं. पण आत्तापर्यंत आयुष्यात काही केलंच नव्हतं ना. त्या रस्त्यावर मजूर असतात ना, तसं चाललं होतं अहो माझं. सकाळी उठायचं, कांदा भाकरी बांधायची कपड्यामध्ये, खड्डे खणायला जायचं, खड्डे खणून झाले, दुपारची वेळ झाली, भूक लागली वाटलं, की कपडा सोडायचा, कांदा भाकरी खायची, डोहणाला हात पुसायचे की परत खड्डे खाणाला सुरुवात. आठवड्याने जेव्हा पगार होईल तेव्हा चेन करायची, नाही का? म्हणजे मी तरी तेच करत होतो. किर्लोस्करमध्ये असं नाही ते असं माझी वृत्ती कशी होती, व्यवसाय करत होतो तेव्हा आलेली सगळी रिकव्हरी म्हणजे मला प्रॉफिटच वाटायचा, मला प्रॉफिटच वाटायचा तो. तसं नसतं अरे, गुंतवलेले पैसे भांडवल असतं, झालेल्या नफ्यातला ठराविक भाग आपला काढून घ्यायचा. हे कधी शिकणार तू? आता वयाचं बेचाळीस त्रेचाळीसाव्या वर्षी तू आला इथं, अजून किती वर्ष जगणार आहे? हा हा म्हणजे काय ते काय मला सांगता येत नाही बुवा, कसं जगणार आहे? असंच नाही, असंच नाही, मग कसं जगणार आहे ते तू त्या बिग बुकमध्ये वाच बेटे, ट्वेल्व बाय ट्वेल्वमध्ये वाच. You should be answerable to yourself, you should be answerable to your sponsor. चार पदरी आवाज कानाखाली काढणारा जर का स्पॉन्सर भेटला तर त्याच्यासारखा सुदैवी तू नाही, कोणीच सुदैवी नाही, तूच फक्त. आता हे सगळं झालं, मग ते चापकाचे फटके बसायला लागले. मग ओय ओय चल पुढं तू, असं करत करत माझं जीवन सुरू झालं. मला एक खूप चांगलं वाक्य सांगितलं स्पॉन्सरनी माझ्या. त्यांनी सांगितलं आपण मीटिंग करून सोबर राहायचं, मग कामधंदा करायचा आणि मग घरच्यांचा काय सांभाळ करायचा. नाही ॲक्च्युली कसं झालं, आज मला मुलाला शाळेत सोडायला जायचं होतं. मीटिंगच्या वेळेत जाऊ नको शाळेत, तू लावत होता तेव्हा तो जात होता का रे शाळेत? तू लावायला जायचा तेव्हा तुझा मुलगा शाळेत जात होता की नाही? हो जात होता. चल पुढं मीटिंगला बस. असं कुठलं कारण असू शकतं रे की जे कारण घडलं असता तू दारू पिला नसता? माझ्या जीवनात तर असं एकही कारण नव्हतं की ते घडले असता मी दारू प्यायलो नसतो.
मग म्हणले मीटिंग करायची. त्यांनी काय होतं तुम्हाला सांगतो, इथं येणारे जे लोक आहेत ना ते नुसते दारू न पिणारे असतात असं नाही आहे. इथं येणारे लोक आहेत ना हे करेक्ट वागणारे असतात किंवा इनकरेक्ट वागणारे असतात. परंतु इथं येऊन रोजची रोज मीटिंग करत राहिलं की नाही की अरे वा, आपल्याला एक विजन प्राप्त होते. समोरच्याचं वागणं बघून आपल्याला कळतं हा आपल्याला काय शिकवतोय, कसे वागावे हे शिकवतोय का कसे वागू नये हे शिकवतोय. आता दारू थांबवलेला एवढी वर्ष झाली, वर्ष दोन वर्ष, त्याला एवढं कळायला कळतं ना काय चांगलं आणि काय वाईट. आणि मग आपल्याला ती नजर प्राप्त होते कोणाच्या सहवासात राहायचं. ज्याच्या सहवासात राहता त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होतं. आपल्या आईबापांकडनं बघा ना, आपण जत्रेत असताना हरवलो असतो तर आपण आपल्या आपल्या आईबापांनी आपल्यावर प्रेम तरी केलं असतं का? नसतं केलं. सहवासाने आलेलं प्रेम आहे ते. तसं एतल्या बांधवांच्या सहवासात राहायचं असतं. त्यांच्या सहवासात राहिल्यानंतर त्यांचे विचार ऐकायला मिळतात आणि जसे विचार तसा आचार आपला. आपलं वागणं कशावर अवलंबून असतं? आपल्या विचारांवर. दारूबद्दल नाही बोलत आहे मी, तू सांगितलेल्या विषयाबद्दल बोलतोय मी, की नेमकं काय होतं इथं आल्यावर. तो करेक्ट संगतीमध्ये माणूस इथं येतो. मग इथं येऊन मी जुगार खेळलो नाही का? आम्ही खेळलो बाबा. मी रात तीन तीन रात्री इथं बसून, म्हणजे एतल्या मित्रांच्यात बसून तीन तीन रात्री पार कमरेची हाडं वाजतायत, तरी ती आली राणी काय थांबना माझं. पण नंतर एकाने मला कानफडला धरून, एतल्याच माझ्या ओल्ड टायमरनी म्हणले, अरे हल्ली तुझं काय चाललंय? नाही नाही, मला माझ्या लक्षात आलं लगेच की आपण कसं आहे, आपण कितीही कुठलीही गोष्ट चोरून केली ना तरी हे आपल्यापेक्षा जास्ती बाराचे असतात आपले ओल्ड टायमर. त्यांना आपल्या नजरेवरनं कळतं लगेच याचं काय चाललंय.
त्यांनी एका शब्दात सांगितलं, करू नको अरे ते, तो रस्ता तुला दारूकडे नेईल. विषय संपला. त्यानंतर मी अजूनपर्यंत घरातल्या नातेवाईकांमध्ये सुद्धा पत्ते खेळायला बसलो नाही, कॅटला हात लावला नाही. जसं क्वार्टरला हात लावला नाही तसं त्या कॅटला हात लावला नाही. फुली. याचा अर्थ मी लय शाणा आहे का? मी शाणा आहे की नाही हे मीठ सांगायचं नाहीये. मला इथं आणलंय परमेश्वरांनी, याचा अर्थ मी नक्की शाणा नाहीये. या चार शाण्या लोकांच्या नादाला लाग आणि नीट वागतंय का जमतंय का बघ बेटे. हा ते आहे उद्योग सगळा. त्यामुळे मी जिवंत आहे तोपर्यंत मी एच्या मीटिंग करत राहणार आहे. आता मी हल्ली आठवड्यातनं एक मीटिंग माझ्या होम ग्रुपची करतो नक्की, जमलं तर दोन करतो. आणि एका त्या निरामय नावाचं सेंटर आहे तिथं तिथल्या पेशंट्सना एच्या मीटिंगची माहिती सांगायला वगैरे वगैरे जात असतो आठवड्यातनं एकदा. आपलं काम काय? जसं पैसे कमवणे, बायका पोरांना सांभाळणे आहे, तसं नवीन माणसापर्यंत. मी नवीन असताना कोणतरी होतेच नाही तर दहा जण. मी आलो तेव्हा दिसली ना मला पन्नास डोकी, म्हणून तर रमलो मी. तसं मी शेवटपर्यंत मीटिंग करत राहिलं पाहिजे. हे आत्ता जे काय सगळं मी बोललो ही माझी अक्कल नव्हती, माझ्यावर केलेल्या माझ्या ओल्ड टायमर्सनी केलेले संस्कार होते, ते फक्त मी रेसिप्रोकेट केले. Thank you.
मित्रांनो, अल्कोहोलिक्स अनॉनिमस बाहेर तुम्ही फी भरत घेताय चांगला चहा, प्रकाशचा लोन, आपले टॅबलेट ते घरी असताना याच्यामध्ये काही टाकू नका, ते आम्ही खाऊ.
Thank you यार. कसे?